दही सगळ्यांचा आवडीचा पदार्थ, लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सगळेच जण दही आवडीने खातात. जेवणात दही असेल तर जेवण स्वादिष्ट लागतं, पण काही जण तक्रार करतात की जेवणात दही घेतल्यामुळे त्यांना अनेक प्रकारचे त्रास होतो. पण त्यांनी हे पाहिलं पाहिजे की ते दही कशा प्रकारे ग्रहण करतात. आयुर्वेदामध्ये दही खाण्याचे काही नियम सांगितले आहेत, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी Dr. Monika Jinde, पूर्वमेधा आयुर्वेदमध्ये तुमचं स्वागत आहे. आयुर्वेदामध्ये चरक संहिता आणि अष्टांग हृदय यामध्ये दह्याचे वर्णन केलेले आहे. दही आम्लरसयुक्त आहे, म्हणजेच दही आंबट आहे. दही रुचिकर आहे. दह्यामुळे जेवणामध्ये चव वाढते व भूक देखील वाढते. ज्यांना भूक लागत नाही त्यांनी आहारात दह्याचा समावेश नक्की करावा. दही अग्निदीपक आहे, म्हणजेच दह्यामुळे पाचक अग्नी वाढतो. दही उष्ण आहे, पण काही जणांना असे वाटते की दही थंड आहे, पण अजिबात नाही. दही हे उष्णवीर्य आहे. दही वातनाशक, वीर्यवर्धक व बलवर्धक आहे. दही ग्राही आहे. ज्यांना जुलाब होतात त्यांना नेहमीच दही भात खाण्याचा सल्ला दिला जातो. दही कोणत्या आजारांमध्ये हितकर आहे ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दही ज्यांना जुलाब, सर्दी, थंडी वाजून ताप येणे व युरिन इन्फेक्शन आहे त्यांनी दह्याचे सेवन करावे. तर आपण आता पाहणार आहोत दह्याचे सेवन कधी व कसे करावे. रात्री दही खाणे टाळावे. वसंत, शरद, ग्रीष्म ऋतूमध्ये म्हणजेच मार्च, एप्रिल, मे व ऑक्टोबरमध्ये दह्याचे सेवन करू नये. दह्यासोबत मुगाची डाळ, तूप, साखर, मध, आवळा हे पदार्थ तुम्ही घेऊ शकता. जर दही योग्य प्रमाणात व योग्य प्रकारे घेतले तर आपण दह्याचा आस्वाद सुद्धा घेऊ शकतो आणि निरोगी सुद्धा राहू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.